रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गिजवणे येथे महिलेवर हल्ला करून सशस्त्र दरोडा. मौजे गिजवणे, तालुका गडहिंग्लज येथील पाटील गल्लीमधील सौ अक्क महादेवी बाबासाहेब पाटील यांच्या घरी काल सायंकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या सुमारास दरवाजा वाजवून आपले कुरिअर आलेला आहे, हे घ्या असं म्हणत एक तरुण तोंडाला रुमाल बांधलेला आत शिरला. लगेचच दरवाजा बंद करून चाकूचा धाक दाखवून तिजोरीतील पैसे घेऊन आणखीन सोने पैसे कुठे आहेत असं सांगून चाकूने महिलेवर प्राणघातक हल्ला केला.
यावेळी महिलेवर चाकूने तीन वार करण्यात आले. रक्ताच्या थारोळ्यात महिला खाली पडल्यावर तो तरुण पैसे घेऊन फरार झाला. यावेळी गिजवणेमध्ये जैन समाजाचा रथोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा होत होता. यावेळी गावातील सर्व लोक तसेच गल्लीमधील लोक तिकडे गेले असल्यामुळे पूर्वनियोजित कट करून तरुणाने दरोडा टाकला. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.